नमस्कार मित्रांनो, Unknownwriter1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन रायटर. मित्रांनो, कलियुगाचा एकनाथ ह्या मालिकेअंतर्गत आपण मागचे 5 भाग केले, सॉरी 6 भाग केले आणि हा आता 7वा भाग. 6व्या भागापर्यंत एकनाथ सहकुटुंब शिक्षणाकरिता गावाहून 5 किलोमीटर असलेल्या तालुक्याच्या ठिकाणी आला. आपल्या सर्वांना माहिती आहे, ग्रामीण भागात तसं पाहता शिक्षणाचा फारसा प्रचार झालेला दिसत नाही. तरीही हा एकनाथ 12वी पास असलेला, जुन्या काळातली 12वी केलेला, त्यामुळे त्याला शिक्षणाची प्रचंड तळमळ, त्या अनुषंगाने त्याला मुलांना शिकवावे हा त्याचा ध्यास होता. म्हणजे त्याला त्याच्या आयुष्याचं एकच ध्येय होतं की मुलं आपली शिकली पाहिजेत. आणि झालंही तसंच, मुले बरीच हुशार होती शिक्षणामध्ये, त्यामुळे मुलांचीही ओढ पाहता त्याला हे करणे अपेक्षित होतं. कालच्या भागात आपण बघितलं की जेव्हा ते रात्री पोहोचतात तर ते एक म्हणजे नात्यातीलच एका व्यक्तीचा तो प्लॉट असतो आणि कुडाचं तिथे मांडलेलं असते, म्हणजे थाटलेलं असते, सगळे भिंती कुडाच्या, वरनं टीन, असा सगळा तो प्रसंग असतो. आणि आजूबाजूच्या जर बिल्डिंगा बघितल्या तर अत्यंत पॉश. परंतु आपल्याला काय करायचं, एखाद 2 वर्ष इथं राहिलं त्यानंतर परत आपण गावी जाऊ, असा त्यामागचा एक प्रसंग होता. कारण मुलं इथनं शिकल्यानंतर पुढे जातील हे त्याला माहिती होतं. त्या अनुषंगाने त्याने तिथे आपलं घर थाटलं, म्हणजे दुकान थाटलं असं आपण म्हणू शकतो. आता एकनाथाला गाव पण तेवढंच पडायचं आणि इथनं पण तेवढंच पडायचं त्याचं शेत, त्यामुळे त्याला फारसा फरक पडत नव्हता. जायचे तर पेट्रोलचे पैसे. आणि <clears throat> दररोज सकाळ झाली म्हणजे म्हैस पाहण्यासाठी, म्हणजे म्हशीचं दूध काढण्यासाठी शेतामध्ये जावं लागत होतं. त्याचा दररोजचा टाईम उठणे म्हणजे 4:45ला उठणे, नाही उठणं झालं तर 5:30चा तो ठरलेला टाईम, 5:30ला उठायचं, आपला <clears throat> 15 मिनटात चहा वगैरे घ्यायचा. चहा घेतल्यानंतर आपली गाडीला कॅन लटकवली, स्प्लेंडर गाडी त्याच्याकडे होती, स्प्लेंडर गाडीला आपली कॅन लटकली की जायचं. मग ते उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, दररोज त्याची ड्युटी बांधलेली होती. आता सुरुवातीला त्याच्याकडे एकच म्हैस, ती म्हैस फक्त त्याला स्वतःला दात नसल्याकारणाने आणि दूध खाण्याची प्रचंड सवय आपण मागच्या भागामध्ये बघितलं, त्यासाठी त्याच्यासाठी घेतली होती. पण हळूहळू काय झालं की कॉलनीमध्ये माहिती पडलं की ह्यांच्या घरी म्हैस आहे, कारण झालाच तसा प्रसंग. म्हशीने पिल्लू दिलं आणि ते पिल्लू एकनाथाने गाडीवर आणि त्याचा मुलगा मागे बसून घरी आणलं. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतामध्ये जर जनावर ठेवलं छोटंसं तर कुत्रे ह्यांचा प्रचंड त्रास असतो. रानटी कुत्रे त्यांना फाडतात, त्यामुळे काही दिवसाकरता का होईना ते तुम्हाला त्याची काळजी घ्यावी लागते. असंच एकनाथाने ते पिल्लू घरी आणलं होतं आणि कॉलनीमध्ये सगळ्यांना माहिती झालं की एकनाथाच्या घरी दूध मिळते. त्यामुळे हळूहळू सगळे लोक त्याच्या घरून दूध नेऊ लागले आणि असे करता करता त्याचा उदरनिर्वाहही त्याच्यावर चालू लागला. त्यामुळे तो जे उत्पन्नाचे पैसे राहायचे त्या पैशातून दरवर्षी एक एक म्हैस खरेदी करू लागला आणि असं करता करता त्याचा उदरनिर्वाह चालत होता. एकनाथाचं संपूर्ण दिनचर्या अशी की सकाळी आपलं 5:30 वाजता उठायचं, चहा वगैरे घ्यायचा, चहा घेतला की गाडीला किक मारून शेतामध्ये जायचं. सकाळी शेतात म्हैस पाहायची, म्हशीचं दूध काढायचं आणि दूध काढून घरी यायचं. हे झाल्यानंतर साधारणतः परत एकदा चहा घ्यायचा 7:30-8 वाजता. हे झाल्यानंतर दोघंही दाम्पत्य नवरा बायको शेतात जाणार. तो त्यांचा 10चा टाईम आणि 10पासून ते नाही म्हटलं तरी साधारणतः 6पर्यंत ते शेतातच राहणार. असं कंटिन्यू ते दिनच काय म्हणता येईल, असं कंटिन्यू ते दिवसाचं हे चालत राहायचं, चक्र चालत राहायचं. आणि एकही दिवस असा नाही राहायचा की त्याला दूध काढायला जावं लागणार नाही. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, तीनही ऋतूत त्याला जायचं म्हणजे जायचं लागायचं. असा ते कष्ट करत होता आणि पत्नीही त्याला त्याच्या पाठोपाठ चांगली साथ देत होती. उत्पन्नही शेतामध्ये चांगल्या प्रमाणात होत होतं, कारण शेतखताचं प्रमाण वाढलं होतं आणि पिकेही ते तसेच घ्यायचे. मग शेतातच त्यानं छोटासा वाडा तयार केला होता. त्यामध्ये आपली बैलजोडी, त्याबरोबर आपल्या म्हशी आणि असं सगळं सुरळीत चालू होतं. हे सगळं तो कशासाठी करत होता? आपल्या मुलाबाळांसाठी. आणि प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक बाप हा आपल्या मुलाबाळांसाठीच करत असतो. परंतु एकनाथाचं काहीसं वेगळं काय वेगळंपण आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. एकनाथ ह्या सगळ्या गोष्टी करताना सामाजिक भान कधीही विसरला नाही. आता आपण बरेचसे उदाहरणं बघतो की मुले शिकतात, मुले शिकून मोठे होतात, वेगवेगळ्या नोकऱ्या करतात, परंतु त्यांची सामाजिक बांधिलकी राहत नाही. वेगवेगळ्या ठिकाणी ते गेल्यानंतर ते तिकडचे स्थानिक होऊन जातात. मग इकडच्या गावातल्याही लोकांना ते ओळखत नाही किंवा आले तरी तेवढा त्यांचा कॉन्टॅक्ट नसतो. किंवा ज्या लोकांनी आपली मुलं शिकवली ती लोकंसुद्धा एवढा कॉन्टॅक्ट ठेवत नाही, फक्त कामं पुरतेच त्यांचा वापर करून घेतात. ही आजच्या ग्रामीण भागातली वस्तुस्थिती आहे आणि ही नाकारता येणार नाही, ही 100% खरी आहे. परंतु एकनाथ शिक्षणाकरता आपल्या गावापासून 5 किलोमीटर गेल्यावरही गावाचं गावपण कधीच विसरला नाही. गावाचे कुठलेही कार्यक्रम असो, मरण असो, धरण असो किंवा लग्न समारंभ असो, तो तत्परतेने तिथं हजर राहायचा म्हणजे राहायचा. कुठलाही असो, मग तो गरिबाचा असो किंवा श्रीमंताचा. आजकाल आपण बघतो की श्रीमंताचा आणि गरिबाचा भेद केला जातो, परंतु एकनाथ आपण मागच्या सगळ्या व्हिडिओमध्ये बघितलं की एकनाथ हा शिस्तप्रिय आणि कडक स्वभावाचा होता. त्याला कुठेही असं खटकलं की तो फाडकन बोलायचा. त्यामुळे त्याचा बरेचदा वादही व्हायचे. वाद जरी झाले नाही तरी तो लोकांच्या डोळ्यामध्ये यायचा. परंतु एकनाथाला त्याचं काहीही घेणं देणं नव्हतं, कारण त्याला जसं जगायचं होतं तसं तो जगत आलेला होता आणि समोरही तो तसाच निडर जगला. हे सगळं करत असताना त्याने सोयरे धायरे असो किंवा कोणीही असो, तिथे त्याची कमतरता कधीच भासू दिली नाही. कुठे कुठलाही कार्यक्रम असो, मरण असो, धरण असो, काहीही असो, हे दोघंही दाम्पत्य गाडीवर हजर राहायचे म्हणजे राहायचे. त्याला कारणं देत बसायचे नाही. त्यामुळे आजही त्याचं नावलौकिक तसंच आहे. कोणीही जरी भेटलं तरी ते सांगते की एकनाथ सहपत्नी कुठल्याही कार्यक्रमाला हजर राहायचा म्हणजे राहायचाच. जी बांधिलकी आज ग्रामीण भागात जपणं गरजेची आहे, नवीन पिढ्यांनी तसंच जुन्या पिढ्यांनी, परंतु आपल्याला ती पाहायला मिळत नाही. परंतु हा एकनाथ त्यासाठी कटिबद्ध होता आणि त्याच गोष्टी तो त्याच्या मुलांनाही शिकवत होता. म्हणजे एक जर उदाहरण तुम्हाला सांगितलं, एकनाथाचा मुलगा नववीत असताना एकनाथ शहराकडे गेला. त्यानंतर त्याचा मुलगा दहावीत गेला. दहावीचं वर्ष त्याचं चांगलं गेलं, त्याला 84% मार्क्स मिळाले. तर एकनाथाने त्याच्या भावपंक्तीत सगळ्यांना पेढे वाटायला दिले, म्हणजे पेढे वाटले. आणि कमीत कमी 4-5 किलो पेढे वाटले आणि सगळ्यांचे आशीर्वाद त्याला घ्यायला लावले. हे तर सोडाच, परंतु दसरा असो तर प्रत्येक दसऱ्याला एकनाथ सगळ्यांच्या घरी जायचा, आपले वडीलधारे सगळ्यांच्या पाया पडण्यासाठी जायचा आणि सहकुटुंब जायचा. मुलांनाही त्यांच्या फॅमिलीतल्या आजी असो आजोबा असो, जे की त्यांचे दूरचे जरी असले तरी त्याने त्या सर्वांना वळण लावलं होतं की त्यांचा आशीर्वाद घ्यायला ते जायचेच. म्हणजे शिक्षणाकरता मुलं बाहेर गेल्यानंतरही जेव्हा ते गावी यायचे तर गावात जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं, हा त्याचा एक नियमच होता. अशा पद्धतीने कलियुगाचा एकनाथ भाग 7मध्ये आपण एकनाथ कसा होता हे बघण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आपण पुढच्या भागात अनेक गोष्टी उलगडण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मागील सगळे व्हिडिओ बघून घ्या. तोपर्यंत घेऊन येऊ नवीन भाग. चला तर मग मित्रांनो, मागील सगळे भाग तुम्ही पाहून घ्या. धन्यवाद पुन्हा एकदा.